चला तर आज आपण ब्रेड आणि रसापासून गोड रेसिपी तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या शेवयापासून रसापासून हे शेवयाची खीर बनवायची. हे आता ब्रेड आहे ना, ह्याला असं लाटून घ्यायचं थोडं. हे काढलं, हे निबर असलं तर काढून टाकायचं, का तर रोल बनवावं लागतंय ना त्याला रस घालून. आता हे रस तयार केला आहे मी, ह्याच्यामध्ये साखर आणि मीठ टाकलंय, फक्त आंब्यापासून काढले, त्यात पाणी टाकलेलं नाही. आता हे भाजून घ्यायचं चांगलं, ह्याच्यात तूप टाकून लाल भाजून घ्यायच्या चांगल्या. आता हो काही तूप टाकायले मी, आणि आवश्यक ते इतकंच तूप टाकायचं, जास्त तूप टाकू नका, का तर आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचंय. दूध टाकलं आणि जास्त तूप टाकलं तर ती शेवयाची खीर चांगली लागत नाही. आता चांगलं भाजून घ्यायची ही शेवया आणि ह्याच्यामध्ये खीर तयार करायची आपल्याला दूध टाकून. दूध टाकायचं आणि थोडं गार झालं की त्याच्यामध्ये थोडा रस टाकायचा आहे आंब्याचा. आणि परत हे ब्रेड पसरायचं ह्या बेलण्याने, असं चांगलं पसरून घ्यायचं असं, आणि परत त्याच्यावर थोडा रस लावायचा आणि त्याचा रोल तयार करायचा. त्याचा असा रोल तयार करायचा आहे आपल्याला. चांगलं ह्याला आणखीन थोडं लाटून घ्यायचंय. आता हे काय चांगलं लाल होऊ द्यायचं बरं का. परत ह्याच्यामध्ये दूध, साखर, थोडी वेलची आणि सुकामेवा टाकायचा आहे. तुमच्याकडे सुकामेवा नसेल तर स्किप करू शकता, तसं काही नाहीये, आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आवडत असला तर टाका. आता हे चांगलं भाजून घेतलं की ह्याच्यामध्ये दूध आणि दूध टाकून अगोदर शिजवायचं आणि चांगल्या शिजत आले की त्याच्यामध्ये साखर टाकायची. लगे लगे साखर टाकायची नाही. आणि मिठाच्या शेवया असतील तर फुटत्यात बरं का दूध टाकल्यानंतर. बिना मिठाच्या घ्यायच्या, खिरीला तयार केलेल्या शेवया असतात बिना मिठाच्या. आता हे चांगलं भाजून घेते आणि ह्याच्यामध्ये दूध टाकते, चांगलं शिजवते आणि नंतर साखर, वेलची पूड आणि सुकामेवा टाकते. आता हे बघा, हे भाजल्यात बरं का चांगले, बघा छान भाजल्यात, लाल भाजल्यात चांगल्या. आता ह्याच्यामध्ये थोडं अगोदर पाणी टाकायचं, एकदम दूध टाकायचं नाही. एकदम जर सुरुवातीला दूध टाकलं तर खीर नासण्याची शक्यता असते. आता ह्याला पाणी मिक्स करून ह्याला थोडं शिजू द्यायचं, का तर विकत आणलेल्या शेवया आहेत, मिठाच्या त्या बिना मिठाच्या काही लक्षात येत नाही, म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलंय अगोदर, ह्याला चांगलं शिजू देते आणि चांगलं शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये दूध टाकते. दुधामध्ये परत शिजवून परत चांगले शिजल्यानंतर मी त्याच्यात साखर टाकणार आहे बरं का. वेलची पूड तुम्हाला नसली आवडत तर वेलची पूड टाका, नका नाही आवडत तर नका टाकू, स्किप करा. आता ह्याला आणखी थोडं पाणी टाकून शिजवते आणि परत ह्याच्यामध्ये दूध टाकते, दुधामध्ये शिजवून परत साखर टाकते. आता हे बघा, ही खीर चांगली शिजायची, ही शेवया चांगल्या शिजू द्यायच्या बरं का. आपण जर ह्याच्यामध्ये दूध आणि साखर टाकली तर लवकर शिजत नाहीत, म्हणून हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या. आणि एखाद्या वेळेस ह्याच्यात मीठ असलं तर फुटतंय म्हणून पण अगोदर पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या. खिरीच्या खास तयार होऊन घ्यायला लागतात, मी विकत आणते बरं.
आता ह्याला चांगलं शिजू देते आणि परत ह्याच्यामध्ये मी दूध टाकून शिजवते ह्याला. आणखीन सुद्धा हो का कच्च्या आहेत ह्या. भाजल्या की शेवया लवकर शिजत नाही. जवळजवळ मला इतक्या शेवयाला 1 ग्लास 1.5 ग्लास पाणी लागले. शेवयावर आधारित असते, नव्या जुन्या असल्या ना तर पाणी जास्त कमी लागते. तुमच्या तुमच्या हिशोबाने पाणी टाका. आणखीन सुद्धा शिजल्या नाहीत ह्या. थोड्या शिजल्या की ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. दुधामध्ये थोड्या शिजवायच्या आणि नंतर साखर आणि विलायची टाकायची, विलायची पूड टाकायची बरं. आणि आता हे चांगलं लाटून घेतलं, ह्याची कडाक सगळ्या काढल्यात, ह्याच्या तुटत्यात मध्ये म्हणून काढल्यात. असं आता दोन करून घ्यायले मी. आता हे बघा, हे चांगल्या शिजल्यात बरं का. आता चांगल्या शिजल्यात, चांगल्या शिजल्या की त्याच्यामध्ये दूध टाकायचं. अगोदर दूध टाकलं आणि त्याच्यात मीठ असलं तर ते दूध फुटून जाते बरं. आता हे त्याच्यामध्ये दूध टाकते मी. हे बघा, दूध टाकले. दूध चांगलं उकळू द्यायचं. दूध चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये साखर आणि वेलची पावडर टाकून परत त्याला गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आपल्याला रस टाकायचा आहे थोडा. आता ह्याला चांगलं उकळू देते. उकळून थोडं आटल्यानंतर ह्याच्यामध्ये रस टाकायचा, का तर ते पातळ होऊन बसेल जास्त. गार झाल्यावर रस टाकायचा आहे, गरममध्ये रस टाकू नका. रस टाकला की गरममध्ये शेवयाची खीर सगळी फुटून जाईल. आता ह्याला चांगलं शिजू देते आणि परत ह्याच्यामध्ये साखर आणि वेलची टाकते, ह्याला गार होऊ देते. आता हे बघा, हे शिजली, ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकली, जाड झाली चांगली. आता ह्याच्यामध्ये ना साखर टाकणार आहे. तुमच्याकडे फिकं खात असेल तर थोडं कमी टाका, माझ्याकडे गोड खातेत म्हणून मी साखर भरपूर टाकणार आहे. तरी मला ह्याला 2 वाट्या साखर लागते तेवढं. माझ्याकडे फिकं आवडत नाही. आता साखर टाकली, साखर टाकल्यानंतर परत त्याला शिजू द्यावं लागते. साखरेचं पाणी होत असते, गडबडीने खाली उतरायचं नाही. गडबडीने जर खाली उतरलं तर त्या साखरेचं पाणी झाल्यालं सगळं आटत नाही आणि खीर खायला बराबर लागत नाही बरं. आता हो ह्याला ना मोठा गॅस करून चांगली शिजायली आता. आता हो ह्या सुकामेवा टाकलाय. काजू आणि बदामाचे काप करून ठेवले होते ते टाकले ह्याच्यामध्ये. माझ्याकडे जास्त आवडत नाहीत म्हणून कमी टाकले. तुमच्याकडे भरपूर आवडत असतील तर भरपूर टाका. सगळा सुकामेवा टाका ह्याच्यामध्ये, किसमिस, काजू, बदाम, अक्रोड. माझ्याकडे थोडं कमी आवडते सुकामेवा म्हणून मी कमी टाकलाय. आता ह्याला चांगलं शिजू देते. एकदा चांगली उकळी आली की बंद करते. का तर हे जाड जाड पडते बरं का गार झाल्यावर. गार झाल्यावर खूप जाड होतं, तर अगोदरच ह्याला थोडं पातळ ठेवावं लागतंय. एक उकळी आली की मी ह्याला खाली उतरणार आहे. का किती छान शिजल्यात. अशा शिजाव्या लागतात. अशा शिजल्या तरच ते दाताखाली चांगल्या लागतात. आता ह्याच्यामध्ये थोडं गार झालं की ह्याच्यामध्ये थोडा रस टाकायचा आहे आंब्याचा. आता बघा खीर तयार झाली. आता करायचे ना तितकीच मी ह्याच्यामध्ये रस टाकणार आहे. पूर्ण ह्याच्यामध्ये मी रस टाकणार नाही. तो छान जाड तयार झाली. एका दिवस ब्रेड आणलाय ना, पण दुकानदार ताजाच म्हणत असतात ना त्याला. आता हो ह्याच्यावर असं रस लावायचा. त्याच्यात पाणी नाही टाकलं बरं का, मी जाड रस केला. आता ह्याचा रोल बनवायचा आहे आपल्याला. तुटतंय ते ब्रेड, शिळी आलेली आहे माझी. असा रोल बनवायचा, ह्याच्यामध्ये ठेवायचा इथं असं इथं ठेवला इथं. आता दुसरा बनवून घेऊ आपण. तुम्ही ह्याच्यामध्ये आंबा पण बारीक करून टाकू शकता बरं का, पण मला आंबा नाही आवडला म्हणून मी रस टाकलाय. आंब्याचे बारीक बारीक फोडी करून पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून रोल करू शकता. का असं तयार करायचं आहे आपल्याला. रोल तयार झालाय. आता आपल्याला ह्याच्यावर नाही खीर टाकायची. रोल तयार केले, आता ह्याच्यावर आपल्याला टाकायचं. काहीतरी आपल्याला गोड खावा असं वाटलं आणि ताबडतोब होणार आहे हा. कोणी पाहुणे पण आले तर लगे लगे होणारा पदार्थ आहे हा. चांगलं भिजवून घ्यायचं सगळीकडून, का तर ही ब्रेड आहे ना, नाही भिजलं तर ते चांगले लागणार नाही. आता ह्याच्यावर थोडं रस टाकायचा. तुम्हाला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं असलं तर मिक्स करू शकता आणि असा पण टाकू शकता. का असं टाकायचं थोडं.
हे मिठाई रसापासून तयार झालेली आहे बरं का. ह्या रसामध्ये फक्त साखर आणि मीठ टाकले, खिरीमध्ये सगळं टाकलेलं आहे. माझी जर ही ब्रेडपासून तयार झालेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.